दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्कृतीची दहीहंडी महोत्सव उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदा पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास अकरा लाखांचं बक्षीस तसंच आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महानगरपालिका क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणात संस्कृती दहीहंडी महोत्सव होणार आहे. या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील उपस्थित असणार आहेत. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिले नऊ थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात नर थो नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच लाख आणि आकर्षक ट्रॉफी, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंधरा हजार आणि सन्मानचिन्ह, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकास दहा हजार आणि सन्मानचिन्ह, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच हजार आणि सन्मानचिन्ह, तसंच मुंबई ठाणे येथील महिला गोविंदांच्या पथकाला देखील विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक ठेवण्यात आलं आहे. यंदा बॉलिवूडच्या शोले चित्रपटास पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं संस्कृती दहीहंडी उत्सव शोले चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस लाखांचं बक्षीस जाहीर केले. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली. त्यांची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि आम्ही शिवसैनिक पुढे नेत आहोत. यंदा प्रो गोविंदा सीझन तीन देखील मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅटपर्यंत पोहोचला आणि अपघाताचं सत्र थांबलं जावं हा प्रो गोविंदा मागील उद्देश आहे. राज्य शासनानं आपल्या गोविंदाला क्रीडा प्रकाराचा दर्जा दिलाय. आपल्याला अभिमान आहे की आपला दहीहंडी उत्सव हा दिवसेंदिवस ग्लोबल होतोय, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दहीहंडीची थीम शोले चित्रपटाची ठेवण्यात आली आहे. चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या माध्यमातून चित्रपटाच्या कलाकारांना ट्रिब्यूट दिलं जाईल. गोविंदांच्या काळजीपोटी शासनातर्फे दीड लाख गोविंदांचा मोफत विमा काढण्यात येत आहे. यंदाचा गोविंदा अपघातमुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहन प्रताप सरनाईक यांनी केले. तर युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी एकशे अकरा स्पॅनिश खेळाडू या दहीहंडी उत्सवात सहभागी होणार आहेत आणि ह्युमन पिरॅमिड सादर करतील, आपल्या संस्कृतीचं आदानप्रदान होईल असं सांगितलं. यावेळी बार्सिलोनाच्या विलाफ्रांका येथील विश्वविक्रम विजेत्या मानवी मनोरा संघानं प्रतिनिधित्व टोनी ॲना तसंच महाराष्ट्र गोविंदा असोसिएशनचे बाळा पडलेकर, गीता झगडे, अभिषेक सुर्वे, शिवसेना विभाग प्रमुख रवी घरत आणि इतर मान्यवरही उपस्थित होते.
असणार आहे आणि काय आकर्षण वेगळं पण असणार आहे?
नाही, नक्कीच अ, आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचा त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एक- एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विला विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये अ, अ, येणार आहेत. आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.